दरम्यान सरकारकडून काय काय मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि पुढची रणनीती काय याबाबत Manoj Jarange बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
आजच्या अध्यादेशात काय काय मिळालं आहे?
ते मी तुम्हाला व्हॉट्सअपला सगळ्याला टाकतो. महावी वाचच राहिले म्हणून आपण हे वाढवलं आहे. आपल्याला मूळ अध्यादेश आहे सदोतीस लाख त्यांनी प्रमाणपत्र दिले असं सांगितलं आहे. कुटुंबाने अर्ज करावेत, परिवारानं, त्यांनाही तातडीनं दिले जातील याबाबतचाही त्यांनी निर्णय केलेला आहे. आणि अध्यादेश जो आहे सगळ्या सोयऱ्यांचा त्या व्याख्या व्याख्यासह तो मात्र त्याच्यात नव्हता.
हं.
मुख्यमंत्र्यांच्या आणि सचिवांच्या सह्या मात्र आहेत, पण अध्यादेश नाही येतो.
बर
तो एक आपण मसुदा म्हणून आहे, त्याला प्रारूप पद्धतीचा आपण दुरुस्तीसाठी दिलेला त्या स्वरूपाचा होता.
बर
तर ते काढतो म्हणलेत असं तिथंच होणार.
बर जो प्रारूप तुम्हाला दिलेला आहे ते तुम्हाला मान्य आहे का? फक्त अध्यादेश होणं बाकी, जे प्रारूप दिलंय तुम्हाला.
प्रारूपमध्ये व्याख्या काय केली, व्याख्या काय केली तेवढं बघतो फक्त. ते वाचायसाठीच मी म्हणलं मलाही वेळ पाहिजे, मी काय तज्ज्ञाला बोलवलेलं आहे म्हणून मला जास्तीचा वेळ त्याच्यात देणं गरजेचं आहे.
ओके, बर.
आणि सगळे सोयरा गणगोतातील सगळा सोयरा या शब्दाचं आम्ही दिलेलं जर व्याख्या असेल तर मग आमचं भांडणच त्यासाठी.
हं, हं, हं. बर, अ, उद्यापर्यंत तुम्ही अ, वे- वेळ दिलेला आहे, तो काय कारण आहेत? आणि पंधरा मिनिटात म्हणजे आता जी माहिती अपडेट येते की शासनानं तो जो अध्यादेश आहे त्याची प्रिंट या ठिकाणी काढलेली आहे, तुम्हाला जो द्यायचा आहे तो.
हा मग वाचितो ना, वेळ त्याला काय राहतं, वेळ लागतो.
हं.
परत दुरुस्ती असली डबल डबल दुरुस्ती अशा विषयाच्या होत नाहीत दादा.
हं, हं.
आम्ही ते करून मी तर मला बरेचसे अनुभव आहे, त्याच्यामुळं ते व्यवस्थित बघू द्या, ते होऊ द्या.
हं.
जरी पंधरा मिनिटात आली तरी येऊ द्या, त्यात अडचण नाही.
हं.
परंतु आम्ही ढळढळीत मोकळा दिला वेळ, सूर्यामावळूस तरच द्या असं नाही म्हणलो.
हं.
तुम्ही आजचा दिवस घ्या, रात्र घ्या, उद्या बारा वाजता मात्र मी मग ती आझाद मैदानाकडे निघाल.
बरं, आणखीन असं आहे की अ, तुम्ही आझाद मैदानाकडे जाणार आहात का इथंच जर अध्यादेश मिळाला तर इथंच तुम्ही आनंदोत्सव साजरा करणार आहात?
आझाद मैदानाकडे जाऊ ना, आझाद मैदानाकडे जाऊ, ती पुढचा निर्णय घेऊ ना आपण.
हं. बर
शंभर टक्के तुमच्या साक्षीने घेऊ. जे म्हणणं आहे ते पार होणं गरजेचं आहे, त्यासाठी ते मला वाचणं पण गरजेचं आहे.
बर, ठीक.
चला
आत्ता जो ए, आत्ता जो अ, तुम्ही हे एक दिवसाचा मुक्काम वाढलाय तो काय आहे नेमका, कशा म्हणजे कसं करणार आहात ते सगळं मॅनेज?
समाज आहे ना इथला, मॅनेजला का वाढायला मुंबईतच येतात आता आम्ही इथून पुढं आरक्षण मिळेपर्यंत.
हं. बर
मग आझाद मैदानाला काय राहिलो, तिथं काय राहिलो, इथले बांधव व्यवस्था करतील, त्यांच्याकडून नाही झाली तर आम्ही आमच्याकडं साहित्य आहे सगळं पोरांकडं आमच्या पण, ते स्वयंपाक करून खातील.
बर बर. अ, अ, उद्या नाही मिळाला तर काय?
नाही नाही आता पंधरा मिनिटात म्हणलेत मोगा, ते सगळ्या दुनियाने ऐकलं आणि महाराष्ट्राने ऐकलं सगळ्यांना, पंधरा मिनिटात म्हणले
पाटील साहेब, गणगोताचा एक मुद्दा तुम्ही मांडला होता, गणगोतमध्ये काय स्पष्टीकरण घेणार आहात सरकारकडनं?
सगळे एकत्र घ्या. हा ना, म्हणजे
हा, बोला बोला
गणगोतामध्ये काय स्पष्टीकरण घेणार आहात?
मला ना नाही मला जाऊन येऊन द्या.
बरं बरं ठीक, तुम्ही बोला.
बोला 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 बोला,
गणगोतामध्ये तुम्ही एक मुद्दा मेन मांडला होता, गणगोत म्हणजे तुम्ही काय मागितलं होतं आणि सरकारकडनं जाता?
काय स्पष्टीकरण पाहिजे?
चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या त्यांचे प्रमाणपत्र, त्यांचं म्हणणं आलं एकोणचाळीस लाख नोंदी आम्ही सदोतीस लाख नोंदी आम्ही प्रमाणपत्र वाटप केलेत आणि ते चोपन्न न राहता ते सत्तावन्न लाख झालं त्याचा आकडा, म्हणजे नोंदी मिळत चालल्यात. शिंदे समिती आम्ही वाढवायला सांगितलं होतं, शिंदे साहेब समितीला मुदत वाढ दिली, पण ज्यांची नोंद नाही मराठ्यांची मग त्यांनी काय करायचं, तर ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातल्या सगळ्या सोयऱ्यांना ते द्यायचं, ज्यांच्याशी आपलं लग्न म्हणजे सोयरीक होती लग्नाची, ते ते सोयरे, पण सर्व सोयरे असं आपण त्याच्यात उल्लेख केलेला आहे. आपल्या व्याख्यासह त्यांनी जर तो अध्यादेश केला तर आमची लढाई त्यासाठी आहे.
हम्म.
मग
नाही नाही मातृ मातृसत्ताक मातृ
पण सर, गणगोत म्हणजे गणगोत
कुटुंबातील जर एकाला समजा देण्यात आलं,
मा- आईच्या आईला नोंदी मिळणार आहेत का आईच्या?
हा
सोयरा आला म्हणजे सगळं आलं.
नाही नाही गणगोत म्हणजे तुम्ही काय अ, त्यांच्याकडनं अपेक्षा केली होती, गणगोत म्हणजे काय आहे आणि त्यांनी जो अध्यादेश काढला त्यात गणगोताचा तो मुद्दा काय नेमका म्हटलं?
नाही, तुम्हीच उभा राहा, मी जातो निघून. थोडंसं पाच मिनिटं
गणगोत म्हणजे
तेच वाचायसाठीच
थांबा, जायचं तिथं
नेमकं कोण कोण?
वेळ घेतला आम्हाला बिन त्यांना बी.
बर
आता मी ते पूर्ण वाचणार आहे शब्द न शब्द त्याचा, आणि नंतर तुम्हाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी सकाळी पहिल्यांदा तुमच्याशी सांगतो.
बर पाटील साहेब, तुम्ही शपथपत्र
चला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
शपथपत्राचा एक मुद्दा मांडलाय, शपथपत्राचा तो मुद्दा नेमका काय? फॉर एक्झाम्पल शपथपत्र
शपथपत्र म्हणजे तुमची नोंद मिळाली, तुमच्या सोयऱ्याला नोंद मिळालेली नाहीये तर त्याला तुम्हाला द्यायचंय, तर तुम्ही शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे, मग सरकार त्याला प्रमाणपत्र देईल, असा असा तो
बर हा, पण
बरं,
मुद्दा आहे.
अशात घोळ होईल असं वाटतंय या शपथपत्रांमध्ये, शपथपत्रांमध्ये घोळ होईल.
शंभर रुपये कसं नाही वाटत? शंभर रुपये शंभर रुपयाचा बॉन्ड.
म्हणलो बाबा मी माझ्या मनाने म्हणलो उदाहरणार्थ की शपथपत्र मग कसं घ्यायचं सरकारने ठरवायचं, कागदावर घ्या नाही तर शंभर रुपयाच्या बॉन्डवर घ्या, पण फीस आम्ही त्याची देणार नाही.
हा हा दोन मिनिट. हा बर आझाद मैदानाचा काय निर्णय असेल?
पोलिसांसोबत पोलिसांसोबत आता काय चर्चा झाली?
आझाद मैदानाचा काय निर्णय असेल? आझाद मैदानाचा काय निर्णय असेल?
पोलिसांनी मुक्काम हलवायला सांगितलंय का, नेमकं काय?
नाही नाही, मुक्काम कुठं आली त्यांनी मग कुठं तरी त्यांनाच बसावं लागेल, त्यांना हलवी त्यांनी कशाला.
पण मग आझाद मैदानाचा काय निर्णय होईल?
त्यांनी एक विनंती वाजत सांगितलं की आपण पलीकडच्या याच्यावरती राहूयात, आम्हाला काय कुठं तरी राहायचंय बघा, आम्ही आडमुठे नाहीये, मग हलवा कसे हलवितात ते असले नाही आहेत आम्ही, की एक सामंजस्याच्या
ठीक आहे,
आझाद मैदानाचा काय निर्णय असेल?
भूमिका. हा
आझाद, शेवटचा प्रश्न, आझाद मैदानावर तुम्ही म्हणाला की गुलाल उधळायला तर जाणार आहे.
आता मला मला अगोदर हे बघून द्या,
बर बर.
ठीक आहे, ठीक thank you, thank you.
हे दोन्ही वाचलं की ते बी पंधरा मिनिटात देतोच म्हणले घेऊन, मग त्या टायमात.
हे होते Manoj Jarange Patil आणि त्यांनी एबीपी माझाशी अ, बातचीत करताना त्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. अ, कॅमेरामन अ, विजय देसाईसह मी कृष्णा केंडे, ABP MAJHA, MUMBAI.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.